आज मला बाल्कनीची स्लायडिंग क्लीन करून घ्यायची होती. त्या अगोदर नाश्त्याला आज इडली बनवलेली होती. इडली खूप छान अशी झालेली, कारण पीठ खूप मस्त असं फर्मंट झालेलं होतं. आता इडलीचं पीठ फर्मंट छान राहिलं तरच इडली छान बनते, मस्त जाळीदार बनते, मऊसूत बनते. सो मस्त नाश्ता केला आणि साफसफाईला लागली. टिफिन यांचा केलेला होता, त्याच्यात मी वांग्याची भाजी बनवलेली होती. आता हे जे प्रोडक्ट आहे ना स्लायडिंग क्लीन करायचं, हे फक्त 70 ते 80 रुपयेचंच आहे. मी जे फ्लिपकार्टवरनं मागवलेलं आहे. तुम्हाला याची लिंक हवी असेल तर मला कॉमेंटमध्ये लिंक किंवा PP type करा, तुम्हाला लिंक भेटून जाईल. तर याच्याने खूप छान असं क्लीन होतं, अजिबात कचरा राहत नाही, तुम्ही बघू शकतात. आणि हातामध्येही काही आपल्याला त्रास होत नाही, नाहीतर खिंडांमधला कचरा काढायला फारच असा त्रास होत असतो. त्यानंतर मला घरगुती वॅक्स तयार करून घ्यायचं होतं, जे मी नेहमी करते, ज्याच्याने तुम्ही upper lips, eyebrows, hand wax जे करायचे ते करू शकतात. मी कमी प्रमाणात करत आहे. सो एक जाड बुंद्याची कढई घ्यायची आणि त्याच्यामध्ये साखर टाकलं, अगदी अर्धा चमचा पाणी टाकलं, लिंबूचा रस टाकला आणि याला छान असं उकळून याचा म्हणजे पाकच तयार करायचा आहे आपल्याला एकतारी असा. आणि लावताना आता टेम्परेचर चेक करून घ्यायचं, एकदम गरम गरम लावायचं नाही, तर असं फुंकी मारायची आणि मग अप्लाय करायचं. त्यानंतर मग चेहऱ्याची क्लिनिंग करणंही तेवढंच गरजेचं आहे. कामासोबत आपल्याला स्वतःसाठीही वेळ देणं तेवढंच गरजेचं असतं. सो मी आता स्क्रब करून घेतला आहे आणि स्क्रब केल्यानंतर खूप छान असं फ्रेश फील होत होता. सो असा होता आजचा दिवस. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, अशा डेली व्लॉगसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया, बाय.